रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हिंदू सण साजरे केले जातात तेव्हा हो, मुस्लिम व्यक्ती तक्रार करत नाही मात्र मुस्लिमांच्या नामाजशिवेळी तक्रार केल्या जातात असं आबू आझमी वक्तव्य केलं आहे फडणवीस साहेब म्हणतात त्यांनी प्रसिद्धीसाठी ते के वक्तव्य केलं मला असं वाटतं की आबू आजमेने सुद्धा जे आहे हे आपापसात कटुता निर्माण होईल अशी वक्तव्य करणं हे टाळलं पाहिजे कारण या वारीच्या निमित्तानं जे आहे ह्या दे राज्यातील राज्याच्या बाहेरूनसुद्धा शेकडो मैल गोर गरीब आता आता तरुण तरुणीसुद्धा बिचारे चालत आहेत कलाकार चालत आहेत तर एकत्र येण्याची ही एक प्रक्रिया आहे याच्यामध्ये जातीवाद नसतो याच्यामध्ये धर्मवादसुद्धा नसतो मला माहिती आहे की संत शेख मोहम्मद मुस्लिम संत पांडुरंग भक्त त्यांचीसुद्धा वारी निघते आणि ही सगळी मंडळी जी आहे ही एकत्रित काम करतात तर समतेचा संदेश देणारी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं या वारीच्या निमित्ताने एकत्रित येतात आणि परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी पुढे जातात आता अशा वेळेला नाहीतरी अनेक वेळेला काय ना काहीतरी होतं रस्ते अडले जातात कुठे झाड पडलं कुठे ब्रिज पडला कुठे गाड्या उलटी झाली काय झालं होतो ना त्रास हा त्रास जो आहे सगळ्यांना एकत्रित आणणारा आहे त्यामुळे मला असं वाटतं की ही वक्तव्य थांबवली पाहिजे महिलांचा सन्मान संधी देण्याबाबत निर्णय घेतला होता खरतू तो फक्त पुरुषांकडे असतं मी कधी मानलं नाही शरद पवार साहेबांनी वक्तव्य केले हे बरोबर आहे शरद साहेबांनी पहिलं महिला धोरण हे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला पवारसाहेबांनी आणलं त्यावेळेला तीस टक्के महिलांना जे आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये घेतलं पाहिजे पोलीस महिलासुद्धा झाल्या पाहिजेत हा निर्णय पहिल्यांदा त्यांचाच नंतर निवडणुकीत आरक्षण देण्याचा निर्णय सुद्धा त्यांचा नंतर आमच्याकडूनच त्यांनी जे पुढे पन्नास टक्के आरक्षण द्यायला पाहिजे निवडणुकीमध्ये महिलांना हा सुद्धा त्यांनीच घेतलेला निर्णय हे मान्यच करायला पाहिजे कारण असे जेव्हा निर्णय आपले घेतले जातात त्यावेळेला फार प्रचंड विरोध होतो कोण काय बोलतं कोण काय बोलतं महिलांच्या विरुद्ध महिलांना हे शक्य आहे का महिला हे करू शकणार नाही वगैरे वगैरे आपण सगळं बोलत असतो परंतु त्यावेळेलासुद्धा साहेबांनी सांगितलं की समानतेचं जर तत्व जर आपल्याला अंमलात आणायचं असेल तर नोकरी धंद्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिक्षणापासून सगळ्या ठिकाणी महिलांना पुरुषा एवढे अधिकार आपल्याला द्यायला पाहिजे हे अगदी महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुल्यांपासून तर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सगळ्यांनी हेच म्हटलं त्याच रस्त्याने आपण पुढे जातो मालेगावमध्ये माझे आमदार आसिफ शेख यांनी केले पुन्हा औरंगजेबचा मागू करून देण्याची शक्यता हे पण त्यांनी जे सांगितलं की ते टोप्या विणत होते आणि स्वतःचं जे आहे उत्पन्न मिळत होते एवढ्या पुरती त्यांचं जे आहे ते आहे तो इतिहास आहे परंतु जे आहे ज्या पद्धतीनं अन्यायाचं अन्यायाचा कारभार या महाराष्ट्रात त्यांनी केला त्याच्याविरुद्ध आपण आहोत संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने त्यांनी हालहाल करून मारले त्याचा आक्रोश प्रत्येक या आपल्या माणसांच्या मनामध्ये आहे कारण एखाद्या राजानं दुसऱ्या राजाला जिंकल्यानंतर सुद्धा कसं वागलं पाहिजे सिकंदर पौरसपासून जे आहे आपल्याला इतिहासाचे धडे मिळालेले आहेत सिकंदर जिंकल्यानंतर त्याने पौरसाला विचारलं सांगा तुम्हाला कशा पद्धतीची वागणूक पाहिजे त्याने सांगितलं मला राजाप्रमाणे वागणूक मिळाली पाहिजे आणि सिकंदराने सुद्धा ती त्यांना दिली असं असताना संभाजी महाराजांना पकडल्यानंतर ज्या क्रूरतेने हाल हाल करू त्यांना मारले त्याच्यामध्ये त्यांचा दुष्टपणा जो आहे हा सगळ्यांच्या पुढे आलेला आहे आणि म्हणून लोकांच्या मनात त्यांच्याविषयी निश्चितपणे राग आहे स्वतःपुरता ते काय करत होता हा मुद्दा वेगळा आहे पण राज्यकर्ता जेव्हा रा राज्य जो काम करतो त्याने जनतेसाठी काय केलं जनतेबरोबर तो कसा वागला पराभूतांबरोबर तो कसा वागला या सगळ्या गोष्टी ज्या इतिहासामध्ये घेतल्या जातात होण्यासाठी आगुरी पूजा केली जाते एखाद्या मंत्र्याने केलं तर एवढं काय गांभीर्याने जयंत पाटलांनी असं म्हटलंय मला काही माहिती नाही परंतु अंधश्रद्धा ही गोष्ट वेगळी आहे त्याच्याबद्दल काय सांगावं कोणी काय केलं ते मला काय कल्पना नाही असं आहे की या सगळ्या गोष्टी म्हणे भाषणातून आपण वापरतो बोलण्यातून वापरतो याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत जे काम झालं ट्रेलर लहान असतो पिक्चर मोठा असतो आतापर्यंत जे काम झालं ते त्याच्यापेक्षा काही पटक काम सुद्धा आम्ही करणार आहोत हा त्याचा अर्थ आहे आपण जेव्हा पूर्वी आम्ही नागरी पुरवठा मंत्री होता आपल्या पहिल्या कार्यकाळात शिवभोजन देयके व्यवस्थित आता पुन्हा काही देयके थकले के सर केंद्र अडचणीत आले हे खरं आहे की पाच सहा महिन्याचे जे आहे देखत थकलेली आहे शिवभोजन केंद्राचे मी जे आहे फायनान्स मिनिस्टरबरोबर आणि मुख्यमंत्र्यांबरोबर बोलतो आणि मला असं वाटतं की या पुढच्या सोमवारपासून जे अधिवेशन सुरू होईल त्याच्यामध्ये बजेटमध्ये त्याची सोय केली जाईल असं वाटतं मला आणि लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न राहील आमचा आ, सर मोदी सरकारच्या काळामध्ये अकरा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे मोदी सरकारचा अकरा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एक विधान केलंय तक व जो रील थी अति झाला अशी टीका एकनाथ खडसेंनी केली आहे बडगुरुच्या भाजप प्रवेशावर एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया दिली तर खडसे भाजपा देण्यासाठी किती उत्सुक आहेत हे दिसतं असा गिरीश पलटवला त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं परंतु शेतकऱ्यांनी कर्ज भरलं पाहिजे या संदर्भात मुख्यमंत्री निर्णय घेतील कर्जमाफीचा अधिकारा मुख्यमंत्र्यांचा आहे असं विधान कृषी मंत्री पोकट यांनी केलं तुम्हाला काय माहिती नाही मी काय वाचवलं नाही